महाराष्ट्र विधानसभेचे हंगामी अध्यक्ष म्हणून भाजपचे ज्येष्ठ आमदार kalidas kolambkar यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आज राजभवनात kalidas kolambkar यांनी हंगामी अध्यक्ष म्हणून शपथ घेतली. राज्यपाल CP Radhakrishna यांनी kalidas kolambkar यांना पदाची शपथ दिली. यामुळे आता राहुल नार्वेकर यांचा पत्ता कट झाल्याची चर्चा रंगली आहे. येत्या 7, 8 आणि 9 डिसेंबर रोजी 3 दिवस मुंबईत विशेष अधिवेशन होणार आहे. या विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनामध्ये नवनिर्वाचित आमदारांना पद आणि शपथ देण्यात येते. ही शपथ देण्यासाठी हंगामी अध्यक्षांची निवड करणं गरजेचं असते. त्यानुसार kalidas kolambkar यांची विधानसभेच्या हंगामी अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. kalidas kolambkar हे सध्या वडाळा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. एकेकाळी नारायण राणेंचे निष्ठावंत समजले जाणारे कोळंबकर सध्या देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्तीय मानले जातात. kalidas kolambkar हे सुरुवातीला शिवसेनेत होते. शिवसेनेतून ते 5 वेळा विधानसभेत निवडून आले. नारायण राणेंच्या बंडानंतर ते राणेसोबत शिवसेनेतून बाहेर पडले. राणे काँग्रेसमध्ये गेल्यामुळे तेही काँग्रेसमध्ये गेले. पुढे राणेंनी काँग्रेस सोडून स्वतःचा पक्ष स्थापन केला, पण कोळंबकरांनी काँग्रेसमध्येच राहणे पसंत केले. त्यानंतर मात्र देवेंद्र फडणवीसांसोबत त्यांची जवळीक वाढत गेली. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. आमदारकीची ही त्यांची 8वी खेप आहे.